होत आहेत. फलटण तालुक्याचं एक विकासाचं रत्न आणि महाराष्ट्राचे सुसंस्कारित नेतृत्व श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तथा महाराज साहेब आपल्या समोर व्यक्त होत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे महाराज साहेबांसाठी.
मंडळी नमस्कार. आपण आलो वाढदिवसाला. वाढदिवस राहून ऊस, कारखाने, राजकारण, इलेक्शन याच्यावरच आपण जास्त बोललो. त्याचं कारण असं आहे, हे कारण संजीवराजे बोलून गेले की ही दोन गावं जी आहेत, खटके वस्ती आणि गोखळी, ही ऊसाच्या प्रश्नावर स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी ऊस हे आवश्यक आहे आणि त्याला जास्तीत जास्त भाव मिळावेत म्हणून प्रयत्न करणारी मंडळी आहेत. वेळ प्रसंगी तुम्ही लोकांनी रस्ते अडवलेत, मला आठवते. त्यामुळे नंदूबाबा तुझ्या वाढदिवसाच्या तर माझ्या शुभेच्छा राहतीलच. सगळ्यांनीच बोलले, मी तरी आता काय बोलू, मी फक्त एकच बोलीन, वरचेवर भेटत जा, काय नाही तर फोन करत जा. फोनवर काम करणारा माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी फोन नव्वद टक्के उलटे करतो. आदित्य खरं आहे का खोटं आहे? त्यामुळे माझी काय तशी हे नसते, तू धावपळ असते. आता आताच बघा, आपली इलेक्शन गेली, का गेली काय नाही गेली, चार महिने मी शांतपणे ऐकलो, कुठं व्यक्तच झालो नाही. कारण गेली गेली राजकुमार, आमच्याकडं होतं काय, तुम्ही दिलं ते गेलंय, आमचं काहीच गेलेलं नाही. आम्हाला एक्क्याण्णव साली जेव्हा आम्ही तुमच्याकडे इथं मतं मागायला आलो तेव्हा आमच्याकडे काय होतं, एक सोसायटी नव्हती. श्रीराम सोसायटीचे चेअरमन संजीवराजे झाले, ते फलटणला मतं होती म्हणून, आमच्या घराला मानणारी लोकं होती म्हणून झाले. माझा विषय असा आहे की नंदूसारखे कार्यकर्ते जपणं हे नेतृत्वाचं आणि तुमच्या गावाचं खरं कर्तव्य आहे. जो आर्थिकदृष्ट्या स्वतःचा कमवतोय, वेडेवाकडे व्यवहार करत नाही आहे, गावचे प्रश्न सगळ्यांच्याकडे मांडतोय, गावचे संपर्क सगळ्यांच्या समोर ठेवतोय. संजीवराजे बोलून गेले तेही खरंच आहे की संजू बाबा आजही वीस वीस लग्न करतायत. वस्तुस्थिती मी नाही करत, त्याचं कारण असं आहे की मी लग्नानंतर जाऊन भेटतो सोळावं झाल्यानंतर, आणि सोळावाही नाही झालं, भेटायला जमलं नाही तर मी बारशाला जातो. माझी पद्धत आहे. मयत झालं फौजी साहेब, मी अजिबात जात नाही, मी तेरावं झाल्यावरच जाणार. कारण ते कसं आहे, लोकं असतात प्रत्येकाच्या घरात, लग्न काय आणि सार्वजनिक कार्यक्रम असतो, पाहुणे रावळे असतात, त्यांचं सोडायचं, नवऱ्याच्या मुलीचं, नवऱ्याच्या बापाचं, रामराजे आले म्हणून त्याचं स्वागत, नवरा तिकडं बोंबलत फिरतोय, नवरी कुठं असते, हे काय करायचं. त्यापेक्षा ही प्रथा मी आपली नवीन काढली आहे माझ्या पद्धतीने.
परत विषयावर येताना बोलायचं की नंदूसारखे कार्यकर्ते आपल्याला आज काळाची गरज आहे. स्वतःचा स्वार्थ असा संजीवबाबांनी शब्द वापरला तो तुम्ही लक्षात घ्या. जे गेलेत ते सगळे लाभार्थी आहेत, लाभार्थी गेलेले आहेत. नावं घेऊ का? नावं घ्यायला मी घाबरत नाही. लाभार्थ्यांचा नावं घेऊन आता खरं बोलायचं तर काही लोकांनी पेट्याही घेतल्यात, त्या सांगेन मी तुम्हाला योग्य वेळेस. जसं ते शिवसेनेच्या लोकांना तुमच्या त्यावेळेस विधानसभेत म्हणत होते ना, तसे आपलं ते आहे तिथे खूप. तो विषय सोडून देतो. विषय असा आहे की नंदूसारखी माणसं पाहिजेत, त्यांनी कामही चांगलं केले. या कामाचं कौतुक आपल्याला पुढच्या इलेक्शनमध्ये काही ना काही पद्धतीने करायला लागणार आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की नंदू केवळ माझा कार्यकर्ता आहे म्हणून मी बोलणार नाही. बऱ्याच कार्यकर्त्यांना माझे शाब्दिक फटकारे खाजगीत असतात, सार्वजनिक ठिकाणी मी कार्यकर्त्याचा अपमान करत नाही. चुकत असेल तिथं कार्यकर्त्याला वटणीवरच आणायला लागलं असतं. आज जे गेलेले कार्यकर्ते आहेत, विशेष करून पश्चिम भागातनं या कारखान्याची चेअरमनगीची स्वप्न बघणारी काही लोक आहेत, की ज्यांना आता फक्त आमदारच करायचं राहिलं होतं, बाकीची सगळी पदं बघून झालेली आहेत. माझं त्यांना बाकी नम्र आव्हान आहे की ती किती रणजितसिंह नाईक निंबाळकर कोणी असेल, कसाही असेल, चांगला असेल, घाणेरडा असेल, विकृत असेल, भ्रष्टाचारी असेल, तो निदान या मातीतला तरी येऊ. हे जे बोलतायत हे कुठनं आले सांगा ना मला. अहो, ज्यांनी या तालुक्याच्या पस्तीस चाळीस वर्षाच्या इतिहासात विकासात काय केलं एवढं त्यांनी आम्हाला सांगावं, आणि मग तुम्ही स्वप्न बघा. अजून एक कारखाना काढा की आम्ही कुठं नाही म्हणतो, अजून एक कारखाना काढा, तिथे चेअरमन व्हा. पण नाही, ही जी गँग जमलेली आहे ना तिथं पार्टीचा कुठं संबंध नाही. ही जी गँग जमली आहे, विरोधक विरोधक म्हणतात आणि आमच्या नावाने बोंबलत फिरतायत, हे आयत्या पिठावर रेघा मारणारी लोक आहेत. पाणी प्रश्नावर जर मी बोलायला लागलो तर नंदूचा पुढचा वाढदिवस येईल इतकं बोलीन मी. त्यामुळे मी तुम्हाला आज एकच सांगतोय की ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला, सरांनी केला, तुम्हाला लोकांना जर गरज वाटत नसेल की आपल्या चार पाळ्या पाच पाळ्या ज्या तुम्हाला मिळत होत्या या तीन तुम्हाला चालत असतील तर मी चार दिवसात सबंध पाणी कमिटीचे ज्या काही आपल्या सोसायटीच्या बैठक आहेत लोक आहेत त्यांना बोलवून घेणार आहे, तरुण वर्गाला बोलवून घेणार आहे. आणि तरुण वर्गाने जर मला सांगितलं की पाणी गेलं तर काल आमचं काय शेतीवर काय आता भरोसा राहिलेला नाही, कशाला म्हातारपणी आपण तरी उचापती करायची, कोणाकोणाशी भांडणं काढू. अहो तुम्ही माळेगावला ऊस टाकताय तो माझ्या कृपेमुळे टाकताय, तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो. पंच्याण्णव ते सत्त्याण्णव सुप्रीम कोर्टात मीच पैसे वाया घालवलेत बस. तुम्ही काय शेतकरी संघटना करत होता शिवशंभू, हे सगळ्या उचापती कागदावर करायला लागतात, नुसतं आरडाओरडा करून नाही होत. शरद जोशीचा फोन मला आला होता, बरं केलं तुम्ही, पुढं संपलं, माझ्या डोक्यातनं गेलं आणि त्याचा तोटा आपल्यालाच झाला. आपला ऊस कुठे जायला लागला? नावं घेऊ नका, आमच्या अडचणी आहेत, तुम्ही घ्या. पाण्याचा प्रश्न आहे, एका वाक्यात सांगू का? आहे ते पाणी वाटप निरा उजवा कालव्याचं, त्याच्यात खंडाळा, फलटण, माळशिरस, सांगोला, पंढरपूर वजा चार टी एम सी पाणी निरा देवघर ते त्या कॅनॉलमधनं येणार आहे. आणि त्या पाण्याची भरपाई आपल्याला बचतीच्या पाण्यातनं, परत लक्षात घ्या गावडे साहेब मी काय म्हणतोय, नाही तर माझा पुतळा परत जातील. मी काय सांगतोय तुम्हाला की चार टी एम सी निरा उजव्या कालव्याला जाणार आहे, निरा देवघर कालव्याला, ते चार टी एम सी बचतीतनं आम्हाला द्या. त्यात तुमच्या लोकांची, नदीकाठीच्या लोकांचंही भागतंय संतोषराव, निरा उजव्या कालव्यावरची जी लिफ्ट आहेत त्याचं पाणी जर निरा देवघरमधनं आलं तर ते तीन चार टी एम सी तुम्हाला मिळेल. अबे हे करायला तुम्हालाच गरज नाही तर मला तरी काय गरज आहे? मला काय फार मोठी शेती आहे, आम्ही कुठे ऊस करतो. आता हे सर बोलले, नवीनच विषय माझ्या डोक्यात आला आहे. तरुण पोरांना एकदा विचारून टाका की आम्ही शेतीच्या बांधावर जाणार नाही, ती वाळवंट झालं तरी चालेल, आमचा विषय संपवून टाका, आम्ही आपलं निवांत हरिओम करत बसतो. तो विषय असा आहे की लढाई चालली ही तुमच्या भविष्याची. अरे बाबा तू आय टीमध्ये गेलास, लाख दोन लाख रुपये तुला मिळाले, तुझ्या बायकोला पॅकेज मिळालं दोन लाख रुपयाचं, मान्य ना. पण घरी चार पाच दहा लाख रुपयाचा जर टर्नओव्हर होत असेल ऊसाचा आणि त्याचं जर सेव्हिंग होत असेल तर संसाराला उपयोगी पडेल की नाही? काय नाही तर चार आणि हिश्श्यांनी देऊन टाकलं. आहे ते बाप जाद्यांची ज्यांची नावं बाळासाहेबांनी घेतली, केवढ्या मोठ्या जमिनी या गावाला होत्या, खटके, दोन्ही गावडे, केवढे मोठे भाग आहेत. जर बारामतीचा विचार केला तर शेंबेकर, तुम्हाला नावच माहीत नसणार आहे या पिढीला. दाते दाखव.
टाकळकर जाचक, बरोबर आहे. चार जणांना हजारो एकर जमीन होती बस, हजारो एकर त्यांनी त्यांच्या जमिनी ठेवल्या. अजितदादांचं नाव घेण्यात काय अर्थ आहे साहेब? जो तो आपल्या भागाचा करतच असतो. तुम्हालाच नको, आपला तुमचा विश्वासघात तुम्ही ज्यांना मतं टाकली आहेत या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये तीच लोकं करतात. आता हे बाळ जन्मून चार महिने झाले, कोण आत्ताच, त्याचं तर नाव मला घ्यायचंच नाही, माझ्या शेजारीच राहतोय. त्याच्या वडिलांची माझी चांगली ओळख होती, मैत्री होती. त्यांच्या दारूच्या दुकानावरही मी वडूजला जाऊन आलो होतो, हे त्याला माहीत नव्हतं, त्याचा जन्म नव्हता. चुकीच्या बरोबर गेला, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. नशिबाने फार मोठ्या लोकांच्या यादीत तो जाऊन बसला आहे. जरा थोडं तरी नीट वाक्य त्याला आणि त्याच्या नेत्याला माझं एकच म्हणणं आहे की भाटघर कुठल्या नदीवर आहे एवढं जरा सांगा मला फक्त. किती जणांना सांगता येईल भाटघर किती जणांना? ते आहे वेळवंडी नदीवर, अंतर येळवंडी का येळवंडी काहीतरी नाव येतं. आमचा एक्सपर्ट बसलाय की इथं, सगळं माहिती आहे अण्णा. विषय विनोदाचा नाही मंडळी, हे तुमच्या भविष्याचे प्रश्न आहेत. आग लावायला पाहिजे निऱ्याच्या पाण्याला, भडकून बाहेर पडायला पाहिजे. तुम्ही दरासाठी भांडत बसला, आता पाण्यासाठी गोखळीनी आणि खटके वस्तीनी आणि सर्वच परिसराने बरीच लोकं इथं बाहेरचे दिसतात. साठ्याला तुम्हाला पाणी नको आहे का? ते टाकळकर आहेत, त्यांना जाऊन दे तिकडे. ते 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 टाकळकर कुठले आहेत मूळचे? त्यांना काय कमी आहे का? आपलं घेणार आणि तिकडं वाढवणार, असलं हे सगळं नाटक. मी अजितदादाला दोष देत नाही. अजितदादा अजितदादाच्या पद्धतीने काम करणार, त्यालाही त्याचा मतदारसंघ आहे. आपण का कमी पडायचा हा मला तुम्हाला प्रश्न. आणि दोन चार दिवसात, जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात ही जी बैठक बोलवायची आहे, मागे आपण एकोणीस साली हाच उद्योग केला होता, आठवत आहे का तुम्हाला? तीन चार हजार लोक गेला गेली तेव्हा आपली इलेक्शन गेली होती. आपण त्या निकम नावाच्या हरामखोराला काय सांगितलं? त्यांनी काय केलं मी माझ्या खासदारांनी, निरा देवघरचं पाणी निरा देवघरच्याच लाभक्षेत्रात द्या. म्हणजे निरा उजवा कालव्याची माणसं कुठं काय कोणच बोललो नाही, तुम्ही बोलला नाही, मी बोलला नाही, त्यांनी ते पत्र बदललं. बरं झालंय कसं माहिती आहे का? ह्या प्रश्नाला कॅनल कमिटीच्या परवाच्या मीटिंगमध्ये तुमच्यापैकी किती आले होते मला माहिती. मी जी काय लोकं फलटणची बघितली त्यांनी नेत्यांच्या पोटात धडकी भरलेली आहे की हे पाणी पेटणार आहे आणि हे जर पेटवलं नाही तर तुमचे संसार पेटणार आहेत, तुमचं भविष्य खराब होणार आहे. मुलं बाळा I T America America, तर तुमच्याच गावातला एक मुलगा जर्मनीला आहे, कोणाचा मुलगा आहे मला आठवत नाही, संतोष गावड्यांच्या पैकीच आहे.
विश्वासदाराचा पुतणा आहे मला. अहो बरं वाटतं हो हे ऐकून. शेवटी तीस वर्षात मी माझ्यासाठी काय केलं हा माझ्या पुढे प्रश्न पडतो. मी तुमच्यासाठी स्वप्न बघितलं रात्रंदिवस जागून. हे पाय जे जात आहेत ना माझे, डोंगर दऱ्यात पाच पाच किती वेळा फिरलो हे माझं मला माहिती. तेव्हा हे पाणी मागणारे कुठं होते, कुठं होते सांगा ना? त्यांचे वडील कुठं होते? अहो मोर्चा एक काढला नाही आणि एवढं पाणी मिळवलं आहे आणि हे नुसतंच मोर्चा काढतायत, तोडफोड करतायत, काय त्याचा उपयोग आहे? हा सगळा धंदा तुमच्यासाठी आहे सर, या दोघांच्यासाठी. हे जे चालतंय ना ते त्यांच्यासाठी चालतं. विनोदाचा भाग सोडा गावडे साहेब, तुमचं काम व्यवस्थित असतं, समतोल राखून असतं आणि आमचा समतोल संपलेला आहे. लोकांचा समतोल आणि तोल हा पुढच्या पिढीला ठेवायचा आहे का नाही हे पुढच्या पिढीने ठरवावं. आज माझी तीव्र इच्छा आहे की आज कार्यक्रमाला जमणाऱ्या सर्व माणसांनी घरच्या माणसांना, घरच्या पोरांना विचारून सांगा की या संघर्षात तुम्ही येणार असला तर या, आम्ही म्हातारे लोक काय आमचं पाणी सोडणार नाही. त्यामुळे सर नाही तरुण तर नाही तरुण, आपणच काळ भरपूर लावायचं आणि तरुण व्हायचं आणि करायचं बोंबलं. काय पायऱ्या चढताना हाताचं डोकं तर चालू आहे ना, काय घाबरताय? सगळ्यांनी तोच विचार करावा. बाकीचं बोलून मी काही वेळ घेणार नाही. मला माहिती आहे की हा कार्यक्रम रंगला. बाळासाहेबांनी तर कारखान्याचा सगळा इतिहास सांगितला. सगळ्या इतिहासात कोण कोण सहभागी होते छप्पन साली ते त्यांनी सांगितलं. आणि आजही ही वेळ कारखाना वाचवा. साहेब मी लोक तुम्ही एक लक्षात घ्या, मी आत्ताच दादासाहेबांना आकडा सांगितला. मी आमदार झालो तेव्हा सात ते आठ लाख टन ऊस इथं असायचं. कुठं? फलटण तालुक्यात. आज वीस लाख टन ऊस. आणि श्रीदत्त कारखाना आणि श्रीराम कारखाना ह्या दोन वर्षात रोजचा वीस हजार टन गाळेल, दोन कारखाने मिळून. श्रीदत्त तर आत्ता यावर्षीच जाणार होता, तो थोडंसं अडकलं काय करणार. हा दहा हजार टनावर जाईल. तीस हजार टन घातल्यानंतर हे दोन कारखाने शिल्लक राहतील का? बाकीच्यांचं तर सोडूनच द्या. जमीन विक्रीचा व्यवहाराचं नेहमी ते बोलतात, पैसे खाल्ले ना अमुक केलं. अरे मग जो एवढे कारखाने काढतोय, एवढ्या डेऱ्या काढतोय, त्यांनी द्यायचे होते पैसे. श्रीदत्ताला स्वतः विकत घेता आला असतं त्यांना, तोही खाजगीच आहे ना कारखाना. तिथं कुठं आणि आता पत्र लिहितात. या वर्षीचा भाव मिळाला आहे का? एक जण हातवर करणार नाही, कारण माहिती आहे की पोलीस ठाण्यावर जायला लागेल. तुम्हालाही माहिती आहे, यांनी स्वराज्याला ऊस टाकलेत या सीझनमध्ये पंचवीस सव्वीसशे, ज्याला भाव एक पहिलं पेमेंट पंधरा दिवस झाले.
असं माझी समजूत. देतील नाही देतील, ज्यांनी दिले त्यांना देऊन द्या, आपल्याला काही त्याविषयी बोलायचं नाही. त्यांचे दहा कारखाने व्हावेत, जमलं तर माणमध्ये काढा, जमलं तर खटावमध्ये काढा, जमलं तर सांगोल्यात काढा, कुठं काढायचं तिथं काढा, फक्त आम्हाला सोडा. आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काय नको. तुमचं कर्तृत्व देश पातळीवर गेलेलं आहे, तिथं जाऊन राहिला तरी हरकत नाही, पार्लमेंटमध्ये तरी कारखाना काढला तरी आमचं काही म्हणणं नाही. त्यांना शुभेच्छा आहेत. काय करायचं आहे पण आम्हाला सोडवा. आणि त्याच्या मागं कष्ट आहेत, त्याच्या मागे स्वप्न आहेत, स्वप्न साकारात होलेली आहेत. आणि आज स्वप्नाचा चुरा ही माझी स्वप्न नाही आहेत, मला तुमच्या कृपेने भरपूर मिळालेले आहे. तर मला काय कुठं राजकारणात पदं नको आहेत आणि मी पदं कधी मागितलीच नाहीत, माझ्यावर विश्वास ठेवा. राज्यमंत्री ते सभापती पद एकदाही मी शरद पवारांना सांगितलं नाही की मला पद पाहिजे. तेव्हाही सांगितलं होतं, जे शिवसेना भाजप सरकारला शहाण्णव साली सांगितलं होतं की साहेब एक तर मला पाणी पाहिजे आणि पाण्यासाठी जर मला तुम्हाला पदच द्यायचं असेल तर मला पुनर्वसन, इरिगेशन आणि मदत जे आज मकरंद पाटलाला मिळाले तेवढंच द्या. आणि राज्यमंत्री असताना हे सगळे उचापती केलं. विलास काका माझे मंत्री होते, चव्हाण साहेब आता भाजपत गेले ते माझे रेव्हेन्यूत मंत्री होते. मला त्यांनी कधी त्रास दिला नाही, राजकारण येऊनच दिलं नाही हो. अरे आजही मी म्हणतो की आम्हाला कशाला आमची टीका करताय, तुम्ही आहात ना सत्तेवर, मुख्यमंत्री तुमचं ऐकतोय ना, उपमुख्यमंत्री दोन्ही तुमचं ऐकतोय ना, मग फक्त जाहीर करून टाका की निरा उजव्या कालव्याचं बचतीचं पाणी आम्ही निरा उजव्या कालव्याला देतो आहे, त्या पाळ्या चार किंवा पाच आम्हाला मिळाल्या, आमच्या बागला तुमचं आमचं संपलं, राहता राहिला कारखान्याचा विषय. अहो त्यांचा डाव असा चाललेला आहे, त्यासाठी ह्या तक्रारी चाललेल्या आहेत की त्यांना नगरपालिका आधी पाहिजे. त्यांना माहिती आहे की कारखान्यात ते काय करू शकत नाहीत, कारण त्यांना तोंडच नाही जायला. कुठल्या तोंडाने ते म्हणणार आहेत? त्यांनी स्वतःचेच दर दिलेले नाहीत, स्वतःचाच रेट दिलेले नाही, स्वतःच्याच ऊस गाळ ऊस गाळपाचं खोटं म्हणतात ते. त्यांची कपॅसिटी किती आहे बाळासाहेब एकदा हुडका, आणि गाळतात कितीने बघा, आणि नऊ लाख टन झालं आहे त्यांचं. गाळप शक्ती किती आहे? सात आठ हजार आहे मला वाटतं, साडेसहा. किती व्हायला पाहिजे हिशोबाने? साधा विचार आहे शंभर. हे राहिलं बाजूला, स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे ते त्यांना दिसतच नाही, आणि ते फारच उंच असल्यामुळे खाली यायचीच त्यांची तयारी नाही. त्यामुळे मी त्या विषयावर काही आत्ता बोलून उगाच नंदूच्या वाढदिवसाला शाप नकोत.
दिल्या तर आपल्या शुभेच्छा देतो बाबा. आता जास्त काही बोलत नाही, कारण जास्त बोलण्यासारखं राहिलंच नाही. संजयभावांनी निम्मं संपवलं, गावडे सरांनी अजून निम्मं संपवलं, बाळासाहेबांनी तर पन्नास टक्के दीडशे दीडशेवर नेलं, आता अजून पन्नास टक्के बोलू काय. त्यामुळे जास्त वेळ काही घेणार नाही. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ह्या प्रश्नाची दखल घ्या. मोठ्या संख्येने आपल्याकडं ज्या सुदैवाने पाणी कमिट्या आहेत त्यांना बोलवून घ्यायला लागणार आहे, त्यांच्या सह्या घ्यायला लागणार आहेत. आणि अगदी स्पष्ट सांगायचं तर आपल्या नीरा खोऱ्यात असणारे सर्व बागायतदार मंडळींना आपलं पाणी मिळवण्यासाठी बाळासाहेब संघर्ष समिती आपल्याला करायला लागणार आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांना येऊन द्या, विरोधक असला तरी माझं काय म्हणणं नाही. माझं काय, मी कुठल्या पक्षात आहे अजून ठरायचं, त्यामुळे मला पक्षच नाही आहे. त्यामुळे कोणी काय बोललं तरी मला, अहो शेवटी मी जातीवंत अपक्ष आहे, कशाला काय बोलायचं, माझी काय खूण होती हो. छत्री, आता या लोकांनी छत्रीच टाकली, पण ती दुसऱ्याला टाकली, ते वर गेले. धोंडीराम वाघमारे सर तेव्हा आपणच निवडून दिलं होतं, त्याला काय होतं. राजकारणाचा विषय ह्याच्यात नाही, भविष्याचा विषय. तरुण मंडळींना विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. महिला भगिनींचा सत्कार झाला हे फार बरं केलं हो. आपल्या लाडक्या बहिणीने आम्हाला किती तडाखा मारला आहे हे तुमचं तुम्हाला आता काय बोलू, काय दुसरं बोलण्यासारखं राहिले का? भाऊजी मला इलेक्शनच्या आधी सांगणारी माणसं होती, हा माझी बायको माझ्या शब्दाबाहेर जाईल का? तू सांगितलं तरी नाही किंवा बायकोनी ऐकलं तरी नाही, हे काहीतरी झालेलं आहे. झालंय ते झालंय. आपल्यालाही जरा सत्तेचा माज आला होता का काय कार्यकर्त्यांना? मला काय माज नव्हतं. मी कुठल्या चार चार पोलीसच्या गाड्या घेऊन कधी फिरलेलो नाही. मी कधी यायचो आणि कधी जायचो मंत्री असताना कोणाला कळत नव्हतं, काम करून जात होतो. सत्ता आणि मंत्रिपदं आणि आमदारकी ही राजकारणात तीस टक्के असतात, सत्तर टक्के ही ज्यांनी मतं टाकली त्यांचं भविष्य घडवण्यासाठी असतात. असे संस्कार आम्हाला मालोजीराव नाईक निंबाळकरांच्याकडून मिळालेले आहेत. आणि मालोजीराव नाईक निंबाळकरांनी अभिषक्त, ज्यांचा अभिषेक झाला आहे असा राजा, आणि जनतेला कधी जनता म्हणून वागवली नाही, आपली मुलं म्हणून वागवली, हा संस्कार आम्हाला मिळालेला आहे. आमच्या पिढीत आम्ही आमच्या परीने तो टिकवला आहे. तेव्हा संस्थान होतं, ब्रिटिश अंमल होता, ते काळ वेगळे होते, ती स्वप्न वेगळी होती, त्या गरजा वेगळ्या होत्या. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही त्यांच्यावर टीका करात, पुढं काय करायचे ते आत्ताच कसं सांगू, थांबा की जरा.
जेव्हा इलेक्शन लागतील तेव्हा बोलू का आपल्याला काय करायचं. मला एक करायचं आहे की पाणी जाऊन द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तरुण मंडळींना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग असे दोन कोर्स आहेत. हे कोर्स आपल्याला आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऑलरेडी सुरू झालेले आहेत. ते मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय पातळीवरनं आपल्याला आपल्या तालुक्यात जसं बारामतीने केलं, आता फलटणचं बारामती करणार असं बरेच जण इथले म्हणतात. मी तुम्हाला तीस लोकांची नावं देतो. आजी दादांनी फक्त बारामतीला तिकडं घेऊन जावे, मग बारामतीचं काय होईल बघा. फक्त तीसच नावं आहेत, आलं लक्षात. त्यांनी फक्त दादांनी तिकडं दत्तक घ्यावे, त्यांना इकडं पाठवू नका. आम्ही आमचं फलटण बारामती करू, काय करायचं ते करू, दादांच्या कृपेने करू, देवेंद्र फडणवीसाच्या कृपेने करू, मोदी साहेबांच्या कृपेने करू, परंतु आम्ही आमचं पाणी मोदी साहेबांनी जरी सांगितलं तरी जाऊन देणार नाही, हे बाकी पक्का. तुम्हाला माझा कंटाळा आला असला तर तेही सांगून टाका की रामराजे तुमचं थोबाड बघायची माझी इच्छा नाही, पण मी तुम्हाला मरोस्तोपर्यंत माझं थोबाड दाखवणारच आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला शब्द दिला होता की आयुष्य तुमच्यासाठी वेचलं आहे आणि ते वेचलं आहे. काय उरलेलं राहिलं असेल, ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत गेलो आहे मी, नाही असं नाही. तुमच्या आशीर्वादाने जर अजून मिळालं तर फक्त डोकं शाबूत ठेवा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करा. बाकीचं मी बघतो काय करायचं ते, तुम्ही नका काळजी करू. आपल्याला सत्ता लागत नाही, आपल्याला लोकांची ताकद असली तर सत्तेवरची लोकं आपल्याकडे येतात, हे वाक्य तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला जर दाखवता आलं ना पुढच्या दहा पंधरा दिवसात की फलटण तालुका पाणी प्रश्नावर एकजूट झाली, म्हणजे ड्राय भागातला असेल नाही तर काय असेल, राजकारणाचा विषयच नाही हो. संघर्ष समितीत मीच त्यांना बोलवणार आहे की तुम्हाला कोणाला यायचं असलं ते या. काय फरक पडला? कारखाना आपल्याकडे आला तेव्हा आपण कुठं हनुमंतरावांचा गट, चिमटरावचा गट, डॉक्टरांचा गट केला का कधी? पहिलं पहिलं डायरेक्टर घेतलं ते मला ताब्यात घेतलं त्या काळात दोन हजार दोनला. बाप आपलं काय डोक्यात नव्हतं, कारखाना चालावा एवढीच व्यवस्था होती. आता यांनाही कंटाळा आला आहे माझा, त्यामुळे हे चाललेत, बरं झालं निदान सुखात बोलता तरी आलं मला, नाही तर ते माझ्या इथंच लिहिलेले असतात. हा जो टाईप आहे ना माझ्या इथंच लिहिलेला असतो. कुठेही गेलो तरी, सकाळी गेलो तरी, उन्हात गेलो तरी, आणि रात्रीच्या वेळी तर त्यांचाच दिवस रात्र असतो. त्यामुळे ही मंडळी असतात, लाईटही मी गेल्यावर नेहमी जात असतात. तेव्हा माझ्या बहिणींना माझा नम्रतेने आशीर्वाद मागतोय की आता हे लाडकी बहीण वगैरे पुढं बघू, पण लाडक्या बहिणीचा संसार विस्कटायचं काम आपल्यातलीच लोकं तुमचा विश्वासघात करतायत, याची जाणीव ठेवून जे काही करायचं ते करा. तरुण मंडळींना माझं जाहीर आव्हान आहे की पुढे या, तुमचं भविष्य तुम्हाला आम्हाला सोपवून द्यायचं आहे. चांगली लोकं पुढे या, व्यवस्थित काम करणारी लोकं पुढे या, स्वा निस्वार्थीपणे गावाचा आणि तालुक्याचा आणि गटाचा आणि गणाचा विचार करणारी लोकं पुढे या, एवढं. आणि नंदूमामाला परत शुभेच्छा, खूप खूप पुढे काम करा, अजून संधी मिळेल. लोकशाही आहे शेवटी, आपण किती सांगितलं तरी लोकांना पटवायला पाहिजे, परंतु तुम्ही जर गाव पातळीवर सुटतच नसाल तर गावात आमच्यापेक्षा जास्त लोकं. आणि नंदू मी जसं सांगितलं तरी संपर्कात राहा, बाकीचं बघू, पुढचं जसं होईल तसं होईल. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. उशिरा का होईना आपण तिथं थांबलात, इतका वेळ वाट बघितली त्याबद्दल आभार. आणि शेवटचं जाऊन बाळासाहेबांनी सांगितलं त्याच्या पुढचं भानगड ह्या माझी खासदारांनी करून ठेवली आहे. परत साखर धंद्यात साखर कमिशनरकडं, शुगर कमिशनरकडं पत्र पाठवलं आहे की परत प्रशासक नेमा. आता प्रशासक नेमा तर नेमा, हायकोर्ट काय आहे ना, त्याला काय घाबरायचं. त्यांचा डावच आहे की काही करून बाळासाहेब इलेक्शन पुढे ढकलायचे आहेत, हे पक्कं लक्षात ठेवा. त्यांना काही तुमच्या संसाराचं पडलेलं नाही, त्यांना काही तुमच्या भविष्याचं पडलेलं नाही, त्यांना काही या माया बहिणींचे संसार मुलं कुठे उधळत गेली तरी त्यांना त्याचं काय पडलेलं नाही. हे बाळ आहे तेच किती उधळण गुणी होतं तरुणपणी हे मीच बघितलं. कशाला जास्त बोलायचं, जास्त वर काय बोलून मी काय विषय वाढवणार ना. आता हे कोण आले नवीनच दिसत आहेत, तेव्हा जास्त काय बोलत नाही. आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. हा कार्यक्रम संपला असं मीच जाहीर करतो आणि आपली रजा घेतो.